जनतेला गृहीत धरून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती वेगवेगळ्या नावानं यात्रा काढून सोंगे करणारे प्रस्थापित कारखानदारांच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड संताप आणि चीड असल्याने उद्याची विधानसभेची निवडणूक जनताच हातात घेणार असून जनतेला गृहीत धरणाऱ्या प्रस्थापित कारखानदारांना जनताच घरी बसवणार आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीला लागावे असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आज पाथर्डी येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीत केलंय. आज पाथर्डी येथील गोरेमंगल कार्यालयात पाथर्डी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या तालुका युवक व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक चव्हाण बोलत होते. यावेळी महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनीताताई जाधव, रोहिणीताई ठोंबे, राजू शेठ पठाण, प्यारेलालभाई शेख, बाळराजे फुंदे, सलीम जिलानी यांनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली आहे. या बैठकीस अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचं सूत्रसंचालन सोपान भिंगारे यांनी केलं तर आकाश शिंदे यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलालभाई.
आज पाथर्डी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झालेली आहे. येत्या 31 जुलै रोजी, येत्या बुधवारी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील SC, ST, OBC आरक्षण यात्रा जी उद्यापासून निघणार आहे, ती यात्रा पाथर्डी शहरामध्ये, तालुक्यामध्ये येत आहे. त्याची जोरदार तयारी करण्यासाठी, यात्रेचं स्वागत करण्यासाठी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं स्वागत करण्यासाठी आज तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झालेली आहे. त्याच्यासोबतच येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये देखील शेवगाव पाथर्डी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे की जो मागच्या 2019ला नवीनच असताना देखील ताकदीनं आम्ही लढलो. आता तर गेली सातत्यानं 5 वर्ष लोकांच्या सोबत आहोत आणि म्हणून येणारी विधानसभेची निवडणूक देखील वंचित बहुजन आघाडी जोरदारपणे ताकदीनं स्वाभिमानी कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवणार आहे. आम्हाला याची जाणीव आहे की या मतदारसंघामध्ये 4-5 कारखानदार, शिक्षण सम्राट उभे राहणार आहेत, परंतु त्यांची एकंदरीत सगळी कारकीर्द जर बघितली ती फक्त निवडणुका लागल्यानंतरच ते बाहेर येतात आणि निवडणुका झाल्यानंतर परत जाऊन बसतात. इथं वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता या भागातील सर्वसामान्य गोरगरीब, शोषित, उपेक्षित समूहाच्या वेदनेबरोबर असतो, दुःखाबरोबर असतो, अडचणींबरोबर असतो आणि त्याच्यामुळं आम्ही लोकांमध्ये आहोत.
लोकांसोबत आहोत. त्याच्यामुळे ही निवडणूक लोक हातामध्ये घेतील आणि यावेळेस कारखानदारांच्या विरोधामध्ये जनतेच्या मनामध्ये प्रचंड संताप आणि चीड आहे. कारण लोकांना माहिती आहे, फक्त हे वापरून घेणारे आहेत, आमच्या मताचा वापर हे करतात आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये चीड आहे. ती चीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील व्यक्त केलेली आहे आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरीब लोक आता वाट बघतायत निवडणुका कधी येतील. आणि म्हणून या भागातल्या लोकांनी विचार केला की आमचं मत हे गोरगरिबांसाठी लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आम्ही देणार आहोत, त्यांच्यासोबत असणार आहोत आणि म्हणून ताकदीनं ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत, असाही देखील निर्धार या बैठकीमध्ये करण्यात आला. आता.